नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा study with Guru या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर I B P S पॅटर्ननुसार आपण आरोग्य सेवक सेविकासाठी अतिशय महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न घेत आहोत, जे की पुन्हा पुन्हा आणि महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न आहेत. तर आजचा हा जो भाग आहे तो अकरावा भाग आहे. ऑलरेडी दहा आपण अपलोड केलेले आहेत. सर्वांसाठी एक सूचना, वेळ कमी आहे तर आपण जवळपास जी केचा, तांत्रिकचा अशा पद्धतीने जवळपास दोन हजार क्वेश्चन ज्याच्यामध्ये वन लाईनर असतील, त्यासोबत I B P S पॅटर्ननुसार आत्तापर्यंत जे झेडपीचे एक्झाम झालेले आहेत त्या सर्वांचे वन लाईनर असतील, तांत्रिकसुद्धा असणार आहेत आणि जी के आणि तांत्रिकची परिपूर्ण तयारी एकत्रित व्हावी म्हणून एक छोटासा प्रयत्न आम्ही दोन हजार क्वेश्चन सेट आणलेला आहोत. म्हणजे येत्या उद्या किंवा परवा दिवशी तुम्हाला त्याच्या संदर्भात अपडेट आणि पी डी एफ मिळून जाईल. फीस फक्त पन्नास रुपये आहे, जे की तुम्हाला अतिशय टॉप लेवलचे म्हणजे I B P एसने आत्तापर्यंत जेवढे काही झडपीला विचारलेले प्रश्न आहेत ते सर्व एकत्रित आहेत आणि सर्व मटेरियल जो आहे महत्त्वाचा तो मिळून जाणार आहे तुम्हाला, लक्षात असू द्या. तर पहा, पहिला प्रश्न, पिवळा ताप हा रोग कशामुळे होतो? तर पिवळा ताप हा जो रोग आहे तो आर्बो व्हायरस याच्यामुळे होत असतो. व्हायरस किंवा विषाणू एकच आहे, याच्यामध्ये कन्फ्युजनमध्ये पडू नका. त्यानंतर विषाणू हे जे व्हायरस आहेत ते डॅश असतात, तर काय असतात ते? एक पेशी असतात का, पेशी भित्तीरहित असतात का, किंवा अपेशी जीव असतात का, किंवा बहुपेशी असतात? तर लक्षात असू द्या, या अपेशीय जीव आहेत. त्यानंतर बालकुपोषणाच्या संदर्भात खालीलपैकी कोण कार्य करते किंवा केले म्हणजे महत्त्वाचं कार्य बजावतं? तर अभय बंग जे आहेत ते या बालकुपोषणाच्या संदर्भात या ठिकाणी कार्य करत आहेत, लक्षात असू द्या. त्यानंतर पुढे पहा, लॅप्रोस्कोपी नावाची ही जी संज्ञा आहे ती कशाशी निगडीत आहे? तर लॅप्रोस्कोपी ही जी संज्ञा आहे ती कुटुंब नियोजनाशी संदर्भित किंवा संबंधित असलेली ही संज्ञा आहे. त्यानंतर क्षयरोग निर्मूलन सॉरी जन्ममृत्यू नोंद कायद्याने किती दिवसात करणे आवश्यक आहे? तर जन्ममृत्यू नोंद जी आहे ती कायद्याने एकवीस दिवसाच्या आत तुम्हाला करावं लागतं. त्यानंतर कोणत्या खनिजापासून ॲल्युमिनियम मिळवलं जातं? तर हा सुद्धा प्रश्न आहे जो की तांत्रिकमध्ये मोडतो. तर बॉक्साईडपासून हे ॲल्युमिनियम मिळवलं जातं. त्यानंतर पदार्थ पाण्यात टाकला असता डॅश पदार्थ पाण्यात टाकला असता विरघळत नाही, तर ऑप्शन या ठिकाणी दिलेला आहे रॉकेल हा जो आहे तो विरघळत नाही. त्यानंतर कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी स्कर्वी स्कर्वी नावाचा हा रोग होतो? तर क जीवनसत्वाच्या अभावी त्यानंतर एखाद्या बाळाची पितृत्व कळविण्यासाठी कोणती पद्धत आधुनिक उपयुक्त आहे? तर डी एन ए मेथडद्वारे त्याचं ओळखलं जातं. त्यानंतर मानवी मेंदूचा अभ्यास क कोणत्या शास्त्रात केला जातो? तर हे जे आहे ते न्यूरोलॉजीमध्ये केलं जातं. आणि त्यानंतर पुढे पहा अकरावा प्रश्न, आणि व्हिडिओ आवडत असेल नक्की लाईक करा आणि तुम्हाला तो प्रश्नसंच हवा आहे का कमेंट करा. नर्सिंग काउन्सिलची स्थापना एकोणीसशे सत्तेचाळीसला झालेली आहे. कोणते पाणी सर्वात स्वच्छ म्हणून ओळखलं जातं? तर सर्वात स्वच्छ पाणी कोणतं असतं? तर पावसाचं जे पाणी आहे तो सर्वात स्वच्छ म्हणून ओळखलं जातं. खालीलपैकी कोणत्या अवयव श्वसन संस्थेशी संबंधित आहे? तर श्वसन संस्थेशी संबंधित असणारा अवयव कोणता आहे? लक्षात असू द्या, हा जो आहे तो फुफ्फुस हा अवयव आहे. त्यानंतर मलेरिया प्रादुर्भाव कोणत्या आदिजीवापासून होतो? आदिजीव आहे ते तर कशापासून होतो? तर लक्षात असू द्या, हे जे आहे ते प्लाझोडियम, प्लाझोडियम असं काहीतरी आहे ते, सॉरी. त्यानंतर मी पिन करेन खाली. पुढील जोड्यापैकी आजार आणि लक्षणेनुसार चुकीची जोडी ओळखा असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर पहा, क्षयरोगाचं जे लक्षण आहे ते खूप ताप येतो, अंगावर पुरळ उठते, हे नाही आहे. हे जे आहे ते चुकीची जोडी आहे. तर लक्षात असू द्या व्यवस्थित, त्याचे लक्षणं वगैरे तुम्हाला माहीत असतील तर अवश्य कमेंट करा. त्यानंतर रक्तक्षय रोगाची खात्री लायक पद्धती निदान करण्याकरिता रक्तातील काय मोजलं जातं? तर रक्तातील जे रक्तक्षय झालेला आहे तर त्याला हिमोग्लोबिन त्याचं ओळखलं जातं किंवा मोजलं जातं. त्यानंतर सोयाबीनमध्ये किती टक्के प्रथिने असतात? तर सोयाबीनमध्ये चाळीस टक्के प्रथिने या ठिकाणी असतात. बाळाला बी सी जी लस केव्हा दिली जाते? तर बाळाला बी सी जी लस जी आहे ती जन्मल्यानंतर लगेच ही दिली जाते. त्यानंतर भारतात कोणत्या साली कुटुंब नियोजनाचा कार्यक्रम करण्यात आला किंवा सुरू करण्यात आला? तर हा जो आहे तो एकोणीसशे बावन्नला सुरू करण्यात आलेला आहे. त्यासोबत निर्मल ग्राम पुरस्कार योजना कोणत्या साली केंद्र सरकारने सुरू केली? तर हे जे आहे ते निर्मल ग्राम पुरस्कार योजना दोन हजार तीन ते दोन हजार चारमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. आणि काळा आजार पुढीलपैकी कशामुळे होतो? तर काळा आजार हा जो आहे तो ढेकूनमुळे होत असतो. आणि जागतिक एड्स निर्मूलन दिन कोणता दिन पाळला जातो? तर हा जो आहे तो एक डिसेंबरला पाळला जातो. आणि आरोग्य सेवेचा विभाग कोणता आहे? तर हा जो आहे आरोग्य सेवेचा विभाग कोणता आहे? तर हे जे आहे ते सर्व या ठिकाणी येतात. महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा अहमदनगर आहे क्षेत्रफळाने. त्यानंतर जगातील सर्व सॉरी जगातील कोणत्या रोगाची निर्मूलन झालं आहे परिपूर्ण? तर देवी याची. त्यानंतर खालीलपैकी कोणता दिवस जागतिक स्तनपान दिवस म्हणून पाळला जातो? हा जो आहे तो कोणता दिवस आहे? एक ऑगस्टला. त्यानंतर अयोग्य पर्यायाची जोडी ओळखा. तर बी वनला थायमिन म्हणतात, बी फाईव्हला पॅटोथेनिक म्हणतात, बी सेवनला बायोटीन म्हणतात, तर बी थर्डला या ठिकाणी हे चुकीचं आहे. हे जे आहे ते तुम्हाला कमेंट करायचं आहे. मी तर सांगणारच आहे पुढच्या व्हिडिओमध्ये, काळजी करू नका. दंतवैद्यक डॅशचा उपयोग करतात, तर हा जो आहे तो आंतरवक्र आरशाचा उपयोग ते करत असतात. तर लक्षात असू द्या, जेवढे प्रश्न आपल्याकडून कव्हर होतील तेवढं आपल्यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे हे जे सगळे प्रश्न आपण घेत आहोत त्या सर्वांचा एकत्रित बंच जवळपास दोन हजार प्रश्न जी केचे आणि तांत्रिकचे असणार आहेत, ते तुम्हाला उद्यापर्यंत मिळून जातील. तर हवेत का? येस कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्व तयारी अगदी छान पद्धतीने करण्यास मदत होईल. भेटूया तशाच नवीन भागांसोबत. पाहता आपला आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.